पुण्याच्या राजकीय वर्तुळात सध्या बाणेर, बालेवाडी, पाषाण, सूस, म्हाळुंगे या मिनी विधानसभा मानल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक नऊ ची सगळ्यात जास्त चर्चा रंगली आहे. भारतीय जनता पक्षाने आपला बालेकिल्ला राखण्यासाठी माजी नगरसेवक अमोल बालवडकर यांचा पत्ता कट करत lahu balwadkar यांच्यावर विश्वास टाकला. एका बाजूला प्रस्थापित नेतृत्व आणि दुसऱ्या बाजूला पक्षाशी असलेली निष्ठा असा हा संघर्ष आता चव्हाट्यावर आलाय. मात्र यामागील राजकीय गणितं अत्यंत गुंतागुंतीची आहेत. अमोल बालवडकर यांना उमेदवारी नाकारण्यामागे सगळ्यात महत्त्वाचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे त्यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील यांच्या विरोधात घेतलेली आक्रमक भूमिका. राजकीय विश्लेषकांच्या मते भाजपसारख्या केडर आधारित पक्षात वरिष्ठ नेत्याला उघडपणे आव्हान देणं हे शिस्तभंग मानलं जातं. जरी विधानसभा निवडणुकीत फडणवीसांच्या मध्यस्थीनंतर अमोल बालवडकर यांनी माघार घेतली असली तरी त्यांच्या बंडखोर वृत्तीची नोंद ही पक्षश्रेष्ठींनी घेतली होती. पक्षाने मला शेवटच्या मिनिटापर्यंत अंधारात ठेवलं असा आरोप अमोल बालवडकर करत असले तरी त्यांच्या विरोधातील ही कारवाई विधानसभा निवडणुकीतील त्यांच्या वर्तणुकीचा थेट परिणाम असल्याचं सांगितलं जात आहे. पण अमोल बालवडकर यांची उमेदवारी नाकारल्यापासून त्यांनी आता थेट शहरातील भाजप नेतृत्वाला आव्हान देत माझ्यामुळेच तुम्ही निवडून आलात अशी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यासोबतच महापालिका निवडणुकीत भाजपच्या शहर नेतृत्वाला कात्रजचा घाट दाखवू असं जाहीर करत त्यांनी भाजप नेतृत्वाला आव्हान दिलंय. त्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ मधली lahu balwadkar विरुद्ध अमोल बालवडकर ही लढाई अत्यंत चुरशीची झाली आहे. पण ही लढत अमोल बालवडकर यांच्यासाठी सोपी असणार आहे का? आणि अमोल बालवडकर जो दावा करतायत की शहरातील भाजपचे नेते त्यांच्या प्रयत्नांमुळे निवडून आलेत, यामध्ये खरंच काही तथ्य आहे का? पाहूयात आजच्या नंबर गेम मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. विषयाला सुरुवात करण्याआधी या प्रभागातील राजकीय गणित आणि उमेदवारांबाबत जाणून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जवळपास एक लाख छप्पन्न हजार अडोतीस मतदार आहेत. त्यापैकी चौऱ्याऐंशी हजार तीनशे सत्तर पुरुष तर एकाहत्तर हजार सहाशे त्रेसष्ट महिला मतदार आहेत. मतदारसंख्येच्या दृष्टीनं हा पुण्यातील सगळ्यात मोठा प्रभाग आहे, त्यामुळे याचा उल्लेख मिनी विधानसभा असा देखील केला जातो. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये बाणेर, बालेवाडी सारख्या टोलेजंग इमारती असलेला आणि पाषाण, सूस, म्हाळुंगे अशा गावठाण भागाचा देखील समावेश आहे. त्यामुळे या प्रभागात मोठ्या प्रमाणात असणारा विकासही दिसतो. बालेवाडी भागात प्रशस्त रस्ते तर गावठाणांमध्ये रुंद रस्ते आणि त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी नेहमीची झाली आहे. प्रमोद निम्हण हे याच प्रभागातील सुतारवाडी पाषाण भागातून येतात. सुतारवाडी, पाषाण, सोमेश्वरवाडी हे भाग असे आहेत ज्या भागात अशी भावना आहे की तिकीट देताना प्रमुख राजकीय पक्षांनी या गावांवर अन्याय केलाय. प्रमोद निम्हण हे जुने जाणते राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, मात्र अमोल बालवडकर यांना भाजपने तिकीट नाकारल्यावर त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्यांना राष्ट्रवादीचं तिकीट मिळालं. म्हणजेच अमोल बालवडकर ज्या प्रकारे त्यांच्यावर अन्याय झाल्याचं भांडवल करतायत त्याच प्रकारे बालवडकर यांच्यामुळे प्रमोद निम्हण यांच्यावर देखील अन्याय झालाय.
आणि त्यामुळे निम्हण यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. जर ते राष्ट्रवादीमध्ये असते तर प्रभाग क्रमांक नऊ मधील पॅनलचे प्रमुख असले असते. त्यावरून त्यांची ताकद लक्षात येते. सोमेश्वरवाडी, पाषाण, सुतारवाडी या गावातील नागरिकांची अशी भावना आहे की त्यांना कधीच प्रतिनिधित्व मिळत नाही. ही भावना तिथले जनतेत आहे. त्यामुळे निम्हण यांचं तिकीट नाकारल्यानंतर त्यांच्या समर्थनार्थ या गावातील बाजारपेठ बंद ठेवण्यात आलेली. त्यामुळे निम्हण यांच्यामुळे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राष्ट्रवादीच्या मतांचं विभाजन होईल अशी शक्यता सांगितली जाते. अमोल बालवडकर आणि प्रमोद निम्हण हे एकमेकांच्या विरोधात उभे नसले तरी बालवडकर यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे निम्हण यांचं तिकीट कापलं गेलं ही भावना निम्हण यांच्या समर्थकांमध्ये असू शकते, ज्याचा फटका अमोल बालवडकर यांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसऱ्या बाजूला भाजपमध्ये असलेल्या आणि सध्या औंध बाणेर या प्रभाग क्रमांक आठ मध्ये उमेदवार असलेल्या सनी निम्हण आणि त्यांच्या निम्हण कुटुंबाचं देखील या भागात ताकद आहे. त्याचा फायदा देखील भाजप उमेदवार असलेल्या lahu balwadkar यांना होईल असं बोललं जात आहे. एकीकडे प्रमोद निम्हण यांच्यामुळे राष्ट्रवादीच्या मतांमध्ये विभाजनाची शक्यता व्यक्त केली जातीये, तर अमोल बालवडकर यांच्यामुळे भाजपच्या मतांमध्ये फूट पडेल अशी भीती सुद्धा व्यक्त केली जातीये. पण भाजपच्या मतदारांच्या स्वभावाचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की हे मतदार विचारधारेमुळे कमळ चिन्हालाच मतदान करतात, ते इतर कोणाकडेही शिफ्ट होत नाहीत. निवडणुकांचे, निवडणूक निकालांचे आणि मतदारांच्या स्वभावाचे विश्लेषण करणाऱ्या सी एस डी एस या प्रख्यात संस्थेनुसार फ्लोटिंग वोटर म्हणजे जे ऐन वेळेला मतदान कोणाला करायचं हे ठरवतात त्यांची संख्या आता फक्त पंधरा ते वीस टक्केच्या आसपास आहे. म्हणजे तब्बल ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदारांनी आपण कोणाला मतदान करणार हे निवडणूक जाहीर होण्याच्या आधीच ठरवलेलं असतं. हे मतदार म्हणजे पक्षाच्या विचारधारेशी एकनिष्ठ मतदार असतात, मग ते कोणत्याही पक्षाचे असोत. आता याचं उदाहरण पाहायचं झालं तर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघाचा भाग असलेल्या खडकवासला मतदारसंघाचं उदाहरण हे देता येईल. दोन हजार एकोणीसला या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे विरुद्ध भाजपच्या कांचन कुल अशी लढत झाली. सुप्रिया सुळे यांना सहा लाख शहाऐंशी हजार सातशे चौदा मतं मिळाली, तर कांचन कुल यांना पाच लाख तीस हजार नऊशे चाळीस मतं मिळाली. सुळे यांचा एक लाख पंचावन्न हजार सातशे चौऱ्याहत्तर मतांनी विजय झाला. याच निवडणुकीत खडकवासला मतदारसंघात भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवलेल्या कांचन कुल यांना एक लाख बावन्न हजार चारशे सत्याऐंशी मतं मिळालेली, तर सुळेंना शहाऐंशी हजार नऊशे त्र्याण्णव आणि खडकवासला मतदारसंघात भाजप उमेदवाराला पासष्ट हजाराचं लीड होतं. आता येऊयात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीकडे. या निवडणुकीत बारामतीमध्ये सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी निवडणूक झाली, तेव्हा घड्याळ विरुद्ध तुतारी अशी ही निवडणूक होती. भाजपसोबत महायुतीमध्ये असलेल्या राष्ट्रवादीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना खडकवासला निवडणुकीत एक लाख एक्केचाळीस हजार नऊशे अठ्ठावीस मतं मिळाली, तर सुप्रिया सुळे यांना एक लाख एकवीस हजार एकशे ब्याऐंशी मतं मिळाली. महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना मतदारसंघात वीस हजार सातशे सेहेचाळीस मतांचं लीड होतं. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत हे लीड पासष्ट हजारांवरून एकवीस हजारापर्यंत खाली आलं.
आणि यासाठी प्रमुख कारण सांगितलं गेलं ते म्हणजे कमळाचं चिन्ह. ईव्हीएम मशीनवर कमळाचं चिन्ह नाही म्हणून मतदान केंद्रावरून मतदान न करता परतणारे भाजपचे मतदार आपण बातम्यांमध्ये पाहिले. अशाच प्रकारे कसबा पोटनिवडणुकीमध्ये आवडता उमेदवार दिला नाही म्हणून नाराज भाजप मतदारांनी मतदान न करण्याचा निर्णय घेतला, पण कमळाच्या विरोधात मतदान केलं नाही. अमोल बालवडकर यांनी दावा केला आहे की त्यांच्यामुळे मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत दादा पाटील यांना कोथरूड विधानसभा मतदारसंघात लीड मिळाले. आता त्यांचा हा दावा जर आकड्यांच्या आधारे तपासून पाहायचा झाला तर दोन हजार नऊ ला मतदारसंघ पुनर्रचनेनंतर कोथरूड विधानसभा मतदारसंघ स्थापन झाल्यापासून तिथे विधानसभा आणि लोकसभेच्या एकूण आठ निवडणुका झाल्यात. त्यापैकी सात निवडणुकांमध्ये भाजपला किंवा युतीला या मतदारसंघातून लीड होतं. दोन हजार एकोणीसला तेव्हाचे पुणे लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार गिरीश बापट यांना कोथरूड विधानसभा मतदारसंघातून एक लाख सहा हजाराचं लीड होतं. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत चंद्रकांत दादा पाटील हे उमेदवार असताना त्यांना पंचवीस हजारांचं लीड होतं. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना चौऱ्याहत्तर हजारांचं लीड होतं आणि गेल्या वर्षी पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत चंद्रकांत दादा पाटील यांना तब्बल एक लाख बारा हजार मतांचं लीड होतं. म्हणजे गेल्या अनेक निवडणुकांपासून भाजपला इथे लीड मिळत आलंय, त्यामुळे इथे भाजपचा मतदार होताच असं म्हणता येईल. आता ही सगळी उदाहरणं आपण सध्याच्या प्रभाग क्रमांक नऊ मधील निवडणुकीशी जोडून पाहिली तर असं लक्षात येईल की या भागातील मतदार देखील कमळ चिन्हाच्या विरोधात जाऊन मतदान करण्याची शक्यता कमीच दिसतेय. याशिवाय निवडणुकीच्या तोंडावर बंडखोरी करणाऱ्या उमेदवारांची निवडून येण्याची संख्या देखील कमी कमी होत गेल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे बंडखोरी करून भाजपा नेतृत्वाला धडा शिकवण्याचा चंग अमोल बालवडकर यांनी बांधला असला तरी त्यांच्यासाठी ही निवडणूक अतिशय कठीण आहे, यात काहीच शंका नाहीये. याबाबत तुम्हाला काय वाटतं? प्रभाग क्रमांक नऊ मध्ये भाजपच्या मतांमध्ये मतविभाजन होईल की प्रमोद निम्हण राष्ट्रवादीची मतं फोडतील? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि महापालिका निवडणुकांचे सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.